नमस्कार. आपण मनाचे श्लोक पाहत आहोत. त्याच्यामधला आपला आज तेहतीसावा श्लोक चाललेला आहे. मागच्या श्लोकामध्ये आपण अहिल्याच्या उद्धाराची कथा ऐकलेली आहे. त्यामुळे आता पुढच्या श्लोकात समर्थ काय म्हणतायत ते आपण बघूयात. पहिल्यांदा श्लोक घेऊयात आपण. वसे मेरुमांदार हे सृष्टी लीला, शशी सूर्य तारांगळे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। जय जय रघुवीर समर्थ. अगदी ओळी ओळीवरती अतिशय सुंदर असा स्पष्ट अर्थ दिलेला आहे. शब्दातच एवढा अर्थ आहे तर भावात किती अर्थ असेल. समर्थ आपल्या मनाला किती समजून सांगण्याकरता हे मना बघ आता, हे मना हे सुद्धा तुला किती गोष्टी महत्वाच्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत. अ आपल्याला मागच्या वेळेला अहिल्याचा हिचा उद्धार बघितला आपण अहिल्याचा. आता त्यांना असं सांगायचं आहे की चिरंजीव केले जनी दास दोन्ही. त्यांनी जे चिरंजीव आहेत म्हणजे आपल्याला माहिती आहे अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमंश्च विभीषणा कृप परशुरामश्च सप्ते ते चिरजीविना. इतके सात चिरंजीवांचा हा अतिशय सुंदर श्लोक आहे. त्याच्यामध्ये उदाहरण देण्यासाठी म्हणून रामदासांनी आपल्याला रामाचे दोन भक्त अतिशय श्रेष्ठ असणारे त्यांचं उदाहरण देऊन आपल्याला आपल्या मनाला त्यांनी पटवलेलं आहे. कारण कधी पण भक्ती करताना दास व्हावं लागतं. दास्य भक्ती शेवटी आहे बघा नवविधा भक्तीमध्ये. आणि म्हणून त्यांनी एका कवीनी वर्णन केलेलं आहे बरं का. आता वरती दोन ज्या ओळी आहेत मेरू मांदार हे सृष्टी लीला, त्याच्यात एका कवीने इतकं सुंदर वर्णन केले की हे प्रभो, ही सृष्टीची शोभा किती आल्हाददायक आहे. म्हणून त्यांनी सांगितले की चांदवा नभाचा केला रविचंद्र लटकती त्याला, चांदवा नभाचा केला नवीचंद्र लटकती त्याला, जणू झुंबर सुबक छताला वर अंथरली ही धरणी, जणू झुंबर सुबक छताला वर अंथरली ही धरती. किती सुंदर वर्णन केले हे की परमेश्वरांनी पर पृथ्वीची रचना किती सुंदर केली बघा. मेरू पर्वत, हिमालय पर्वत, त्यांची उंच उंच शिखरं, पर्वत राशी, नंतर सूर्य, चंद्र, तेजोमय गोलक, चमकणारे असंख्य तारे, मेघमंडल इत्यादींनी सृष्टीच्या शोभेनी मनाला अतिशय आल्हाद होतो, आनंद होतो. आणि म्हणून हे प्रभो विभो अगाध किती तव करणी, किती तुझी करणी, किती कौतुक करण्यासारखं आहे आणि किती अगाध आहे, तर शब्दच नाहीयेत असं समर्थांना सांगायचंय. आणि म्हणून अशी सुंदर सृष्टी एक दिवस अ लयाला जाणार आहे. अशा सृष्टीत रामचंद्रांनी हनुमान आणि बिभीषणाला अ आपल्या दोन भक्तांना चिरंजीव केले. श्रीराम राम आपल्याला उद्देशून सांगतायत की हे माझे दोन भक्त आहेत, यांना मी चिरंजीव. आता प्रश्न मनामध्ये येतो की मरण तर सगळ्यांनाच आहे, मग चिरंजीव कसे? आपल्या मनात पण प्रश्न येईल, मग ते दिसत कसं नाही चिरंजीव आहेत तर? मग त्याचा शब्दशः अर्थ घे न घेता भावार्थ घ्यायचा आहे की हनुमानाची भक्ती कशी होती हे सगळ्यांनी अभ्यासून आठवायचं आहे. पहिली पहिल्यांदी हनुमान इतका दास जबरदस्त होता की सीतेचा शोध करायला हनुमंत स्वतः गेलेले आहेत. सीतेला माता समजून त्यांनी ओळख पटवून दिली रामाची. इतकं सगळ्यात मोठं काम हनुमंतांनी केलेलं आहे आणि इतर गोष्टीचे सुद्धा आपल्याला कल्पना आहे, रामायण वाचलं तर कळेल. हनुमंतानी म्हणून भगवंतांना सांगायचंय की जिथे जिथे दुःख असेल, जिथे जिथे माणसाला परिस्थिती त्रास देत असेल, तिथे तिथे हनुमंत जाईल आणि माझ्या भक्तांना त्यांचं निवारण करेल. म्हणून चिरंजीव म्हटले त्याला. राम जिथे आहे तिथे हनुमंत आहेच आहे. आणि म्हणून अशा दृष्टीने त्यांनी म्हटलंय की अशा लोकांची दुःख, माझ्या भक्तांची दुःख दूर करण्याकरता हनुमंत तिथे जाईल आणि म्हणून तो चिरंजीव आहे. दुसरी गोष्ट बिभीषण. आता बिभीषणाच्या जवळ इतके बिभीषण इतका अं म्हणजे लोकांना वाटेल की त्यांनी रामाचं सगळं, रावणाचं सगळं इकडे येऊन हनुमंताला राम रामाला सांगितलं, पण तसं नाही. बिभीषणाजवळ मुळातच गुण धर्म आणखी नीतीचे होते. धर्म सांभाळण्याकरता आणि नीतिमत्ता टिकवण्याकरता बिभीषणाला राज्य दिलं लंकेचं. कारण जिथे जिथे धर्म माणूस पाळणार नाहीत आणि जिथे जिथे नीतिमत्ता माणूस सोडून देतील, अशा वेळेला तिथे बिभीषण हे कार्य करेल की नीतिमत्ता लोकांची जागेवर आणून देईल, धर्माची व्यवस्था करेल तो. जिथे जिथे रामाचे विचार आहेत तिथे नीतिमत्ता आणि धर्म ठेवण्याचं काम, राखण्याचं काम दास म्हणून जो बिभीषण आहे तो करणार आहे आणि म्हणून तो चिरंजीव आहे. त्यासाठी भगवंतांनी त्यांना चिरंजीव म्हटलेलं आहे. आपल्याला असं वाटेल की चिरंजीव म्हणजे आता दिसत कसे नाहीत, मग ते अमरच कसे काय, मरण तर सगळ्यांनाच आहे. पण या अर्थाने चिरंजीव असा आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून सीतेने सुद्धा हनुमंताला प्रथम ओळख पटवून दिल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की तू चिरंजीव भव.
सीतेने दिलेला हा महत्वाचा पहिला आशीर्वाद आहे हनुमंतांना. आणि म्हणून हे हे काम करणारे हे दोघ जण आहेत, ते भगवंताचे दास आहेत आणि म्हणून ते चिरंजीव आहेत. असा त्याचा शब्दसह अर्थ न घेता भावार्थ लक्षात घ्यायचा आहे. चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अशा दासांचा भगवंताला अभिमान वाटतो आणि म्हणून त्या दासांना सुद्धा भगवंताचा अभिमान वाटतो आणि भगवंतांना सुद्धा त्यांचा अभिमान वाटतो, असं याच्यामध्ये भावार्थ सांगितलेला आहे. म्हणून चिरंजीवीचा अर्थ आपण लक्षात घेऊयात. आणि नीतिमत्ता जिथे जिथे आहे, जिथे जिथे धर्म आहे तिथे विभीषण आहे. जिथे अं, हनुमंताचे सगळे गुण जिथे राम आहेत तिथे हनुमंत आहेत. आणि म्हणून यांनाही नमस्कार करूयात आपण, हनुमंतालाही नमस्कार करूयात, विभीषणाला नमस्कार करूयात, समर्थांनाही नमस्कार करूयात आणि श्रीरामांनाही नमस्कार करूयात आणि हे पुष्प भगवंताजवळ अर्पण करूयात. याचा इतका भावार्थ अतिशय सुंदर आहे की हे मना तू समजावून घे असं सांगतायत समर्थ आपल्याला, आणि आपण खरोखरच समजून घेऊन दुसऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करू. हे माझं पुष्प मी भगवंताजवळ अर्पण करते आणि नमस्कार करते. नमस्कार.